नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. वक्फ संशोधन कायद्याच्या विरोधात धुळ्यात मुस्लिम समाजाने केला काळ्या फिती लावून निषेध. केंद्र सरकारने नुकताच पारित केलेल्या वक्फ संशोधन कायद्याच्या विरोधात धुळे शहरासह जिल्ह्यातील मुस्लिम बांधवांनी आज रोजी शांततामय व लोकशाही पद्धतीने निषेध व्यक्त केला. धुळे जिल्ह्यातील मस्जिदींमध्ये मुस्लिम समाज बांधवांनी जुम्माच्या नमाजावेळी हाताला काळे फीत बांधून आपली नाराजी दर्शवली. All India Muslim Personal Law बोर्डाच्या सूचनेनुसार हा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. धुळे शहरासह जिल्ह्यातील प्रत्येक मस्जिदींमध्ये नमाज अदा करण्यासाठी आलेल्या मुस्लिम बांधवांच्या हातावर काळ्या फीत दिसून आल्या. या कायद्याविरोधात सर्वोच्च न्यायालयात आम्हाला न्याय मिळेल असा देखील मुस्लिम समाज बांधवांनी विश्वास व्यक्त केला. All India Muslim Personal Law बोर्डाच्या वतीने जिल्ह्यात शांततापूर्ण मार्गाने हा निषेध नोंदविण्यात आलेला असून या निषेध आंदोलनात मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते.
केंद्र सरकारने जे वक्फ दुरुस्ती कायदा दोन हजार पंचवीस जे पारित केलं आहे, त्याच्या जे भारत देशाचे प्रत्येक मुस्लिम, सकल मुस्लिम समाज या कायद्याचा जे निषेध करतो आणि सरकारला जे आहे एक प्रकारे विनंती आहे की ते त्यांनी कायद्यात कुठलीही दुरुस्ती करू नये. सकल मुस्लिम समाजाचा याला विरोध आहे. आमच्या जे धार्मिक जे स्वतंत्र आहे, अधिकार आहे, त्याच्यामध्ये त्यांनी जे एका प्रकारे जे इंटरफिअर केलेलं आहे, तसं करता कामा नाही. संविधानाचा ते भंग केला आहे. म्हणून आज जे मुस्लिम पर्सनल लॉ संपूर्ण भारतात जे निषेध करत आहे याचा आणि सरकारला याची जाग यावी आणि हा कायदा त्यांनी रद्द करावा, हीच आमची मागणी आहे. धन्यवाद. शासनाने ह्या आंदोलनाची दखल घेतली नाही. आज या आम्ही जे हे आंदोलन जे आहे जे दिलदारनगर, अन्सारनगर आणि जे भंगार बाजारचे रोड आहे आपला शं ऐंशीपुडी रोड, तिथे ते निदर्शन करत आहे, शासनाचा निषेध करत आहे आणि आमची हीच मागणी आहे की शा शासनाने याची दखल घ्यावी आणि त्वरित हे कायदा जे आहे रद्द करावा, अन्यथा मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड जे आहे संपूर्ण देशात जे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहे, यात काय म्हणजे काही दुमत नाही.
अप्रैल बरोज़ जुमा शहर धुलिया के तमाम मुसलमानों से दरख्वास्त की गई थी कि जुमा की नमाज़ के वक्त आते वक्त आप हज़रात अपने हाथों पर काली फ़ीत बांध कर आएँ और नए वक्फ़ कानून के ख़िलाफ़ अपनी नाराज़गी का इजहार करें. अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह पूरे शहर में तमाम मसाजिद में लोगों ने इसी तरह से अमल किया. खैर के साथ, अमन के साथ, आफ़ियत के साथ लोग मस्जिदों में आए और अपनी नाराज़गी का इजहार किया. फ़िलहाल चूँकि यही दरख्वास्त की गई थी, लोगों ने उस पर अमल किया, इसलिए हम तमाम लोगों का शुक्रिया अदा करते हैं और हमारे शहर के दीगर मज़हब वालों से भी अपील करते हैं कि हमारा आपस में कोई मामला नहीं है, इसलिए ये एहतजाज किसी कौम के किसी मज़हब के ख़िलाफ़ नहीं है. बाज़ लोग वरगला कर हमारे हिंदू भाइयों को बहका कर ये कोशिश कर रहे हैं कि माहौल ख़राब हो, इसलिए हमारे एहतजाज में नए कानून के ख़िलाफ़ हमारा मामला है, उसके ख़िलाफ़ हमारा एहतजाज और नाराज़गी है, उस पर हमने अमल किया है.